ट्रस्ट की ओर से सभी भाविकों को सूचना है, श्री त्र्यंबक राज का भोग चालू है, इसलिए मंदिर का दर्शन द्वार बंद है. कृपया.
ए बाई, त्या पोरांच्या चपला काढा ना पहिले. बारीक पोरांच्या चपला कुठं काढा पहिले, मंदिरच्या खाली उतरवा. हे कुशावर्त कुंड आहे वर. हर हर शंभो, हर हर शंभो. आता त्रंबकेश्वर मंदिरातून अं, निवृत्तीनाथांच्या मंदिरमध्ये चाललेलं आहे दर्शनासाठी. ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ निवृत्तीनाथ यांनी अं, त्र्यंबकेश्वरला समाधी घेतली, तिथे आम्ही चाललेलो आहे आता. काय? व्हिडिओ व्हिडिओ काढते. हा.
फोटो नंतर काढा, पाया पडू द्या आम्हाला. दिले इकडे.
पाय पडा.
हम्म, हे पान काय देवाची दारी इथंच गोळा करून.
टाका आपलं आपलं निवृत्तीनाथ समाधी. ही आपल्या नाथांची समाधी आहे.
आहे का?
कोण आहे? लिहिलंय का कुठे? किती सुंदर बांधकाम आहे दगडाचे हे. आणि हे दगड पण वेगळंच आहे अगदी संगम. हा, पण ते दगड बघा ना, किती छान त्याचं बांधकाम आहे या मंदिराचं. हो ना. आणि नक्षीकाम पण खूप सुंदर आहे आणि छोटी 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 बारीक नक्षी आहे या मंदिराला आणि किती सुंदर दिसतंय बघा.
थंड वाटतंय का बघा ना.